S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
क्या आप अपनी दीवारों और विज्ञापनों को एक नया और आकर्षक रूप देना चाहते हैं? गार्डे पेंटर्स और एडवर्टाइजिंग आपके सपनों को साकार करने के लिए हमेशा तैयार है.
हम सिर्फ पेंटिंग नहीं करते, बल्कि कला और गुणवत्ता की गारंटी देते हैं. महाराष्ट्र के कई प्रतिष्ठित प्रोजेक्ट्स पर काम करके हमने अपनी पहचान बनाई है.
हमारे प्रमुख प्रोजेक्ट्स हैं विटा नगर परिषद लगातार दो साल, सांगली मिरज कुपवाड महानगर पालिका लगातार दो साल, बारामती नगर परिषद लगातार तीन साल, अक्कलकोट लगातार दो साल, बार्शी लगातार दो साल, जेजुरी शिरूर लगातार दो साल, साथ ही मैंदारगी, चाकूर और पंढरपुर जैसे कई अन्य स्थानों पर हमने अपने काम से लोगों का दिल जीता है.
हम भारत के दो हज़ार बीस स्वच्छ भारत अभियान के अपनी कैटेगरी में पहले विजेता हैं. हम खुद के डिजाइन व क्रिएशन में विश्वास रखते हैं. साथ ही भारत में पहली outdoor wall painting lady artist होने का खिताब भी हमारे पास है.
तो आज ही संपर्क करें. हमारा कॉन्टैक्ट नंबर है double nine seven zero two double one four zero four और हमारा पता है जुजारपुर, सांगोला, महाराष्ट्र.
हम आपके विज्ञापनों को आकर्षक और व्यवसाय को सफल बनाने के लिए समर्पित हैं. गाड़े पेंटर्स अँड एडवर्टाइजिंग, कला, गुणवत्ता और आपके विश्वास का प्रतीक. जहां सब रुकते हैं, हम वहां से शुरू होते हैं.
पण आता विचार करायला लागायला लागलाय, आता विचार करायला लागतोय की आपण खरंच शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय का? कारण या राजकारणी लोकांनी फक्त जनतेचा मतापुरता वापर करून घ्यायचं ठरवलंय. अगदी आपले संतोष देशमुख सरपंच त्या गावामध्ये सलग तिसरा वेळा तिसरा टर्म त्यांची चालू आहे आणि एक वेळेला सरपंच होणं शक्य आहे, अवघड नाहीये. पण सलग तीन वेळा टर्म घेणारा माणूस म्हणजे तो एका धर्माचा किंवा एका पंथाचा नसून तो पूर्ण गावाचा होता आणि गावाची तळमळ घेऊन असा काम करणारा माणूस जर का त्यांना हलहल अपेक्षा करून मारत असतील तर याच्यातनं जनतेला कळायला पाहिजे की आत्ताच्या सरकारला हे संविधान किंवा लोकशाही नको आहे, तर त्यांना परत मनुस्मृती आणायची आहे. कारण आता संतोष देशमुखांना जो मारण्याचा त्यांनी प्रकार केलेला आहे तो पूर्णपणे मनुस्मृतीच्या अधीन राहून केलेला आहे त्यांनी. अगदी त्यांच्या लायटरने डोळे जाळणे असो किंवा त्यांच्या शरीराचे वेगवेगळे अवयव कापण्याचा प्रकार असो, तर त्यांनी परत मनुस्मृती आणण्याचा जो हा घाला घातलेला आहे किंवा लोकशाहीवर त्यांनी घात घाला घालण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्याच्यासाठी आपण एकत्र येणं आणि लोकशाही टिकवणं, जेणेकरून आता संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशींच्या घरावरती जो काही आलेला प्रसंग आहे तर तो प्रसंग आपल्या घरापर्यंत येऊ नये, तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्या घरातल्या लोकांना न्याय मिळवून दिला तरच याला कुठंतरी आळा बसणार आहे आणि लोकशाही जिवंत राहणार आहे. आणि मनुस्मृती आल्यानंतर सगळ्यात जर का मोठा तोटा होत असणार आहे तर आपल्या बहुजनाचा होणार आहे. अगदी शिक्षणापासून तुम्ही जो काही एक रुपया दोन रुपये साठवून ठेवलेला असेल ते धनद्रव्य सुद्धा आता आधार कार्डाच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरनं सरकारच्या तिजोरीत जायला वेळ लागणार नाही. तर याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं, हा त्यांच्या घरात झालंय, आपल्याला काय घेणं देणं नाही, तो त्या धर्माचा आहे, त्यांचं त्यांनी बघू देत. असं करत जर का बसलो तर प्रत्येकाला वेगवेगळं करून तोडा आणि फोडा हे जे काय पहिल्यापासूनचं त्यांचं समीकरण आहे, फोडून राज्य करायचं, जे समीकरण आतापर्यंत जे घडलंय ते इथून पुढे पण घडणार आहे आणि आपण परत मग विखुरले जाणार आहे. आणि विखुरल्यानंतर काय होतं हे आपल्याला पहिले दुसरीच्या अगदी गोष्टी रूपात सांगितलेलं आहे की सगळ्या एक दहा काठ्यांचा जर का बिंडा बांधलेला असेल तर तो तोडणं अशक्य आहे, पण एक काठी आपण लगेच तोडू शकतो. तर त्या काठीचा बिंडा व्हायचा आपल्याला एक एक काठी म्हणून आपल्याला राहायचं नाहीये. तर त्या ज्या काही गोष्टी आपल्याला अगदी अंगणवाडीत किंवा पहिली दुसरीला शिकवल्यात त्या गोष्टी आपल्याला आता आपल्या आयुष्यात आजमावणं आणि त्याचं एक्सप्रेशन करणं हे गरजेचं आहे. तर आपण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशींच्या घरातल्यांना या माध्यमाच्या स्वरूपातून आपण सांगू इच्छितो की हा झालेला हल्ला तुमच्या एकट्या कुटुंबावर नाहीये तर पूर्ण महाराष्ट्रावर झालेला हल्ला आहे आणि तो जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा पूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत असेल. तसेच मी मराठा समाजाच्या आणि बहुजन समाजाच्या आमदार खासदारांना आपण विनंती करते, जर का खरोखर तुम्हाला यांचा पुळका असेल, आमच्या आमच्या जनतेचा पुळका असेल तर सगळ्यांनी राजीनाम्याचे पत्र तयार लिहून तयार ठेवा. का सरकार आपल्याला न्याय देणार नाही हे पण आपल्याला बघायचं आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.